नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. तुम्ही म्हणताल आज फक्त कुकर आणि ह्याच्यात भाजी हे काय आहे, तर मी सांगते तुम्हाला. ही भाजी आपली सकाळची जी शिल्लक राहिली ना त्याचा बघा तुम्ही आता आपण भात करणार आहोत याचा. ह्या भाजीला उकळी आली की तांदूळ आपला त्याच्या अगोदर तुम्हाला किती तांदूळ पाहिजे हा धुवून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे अगोदर मी. आणि जेवढं तांदळाला पाणी पाहिजे तेवढी ही भाजी पाहिजे असा एक अंदाज घ्यायचा. आता हे भाजीला अशी उकळी आली ना की त्याच्यानंतर हा तांदूळ आपण याच्यात टाकून घेणार आहोत. कधी तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला, फक्त भात बनवायचा असेल तर असा भात बनवा. हे पाय, हे सर्व भात ना याच्यात भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि याला आता आपण झाकण लावून घेऊयात. अगदी झटपट हा भात होतो, अगदी 5 मिनिटात म्हटलं ना तरीसुद्धा चालेल. कुकरची फक्त आता 2 शिट्टी करून घेणार आहोत आपण. कुकर आता थंड झालेला आहे. कसं ना कोणते कांदा नाही, टोमॅटो नाही, कोणते मसाले नाहीत. हा जुगाड तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.